नमस्कार शेतकरी मित्रांनो, काल राज्य शासनाची आणि कृषी विभागाची एक बैठक झाली. त्या बैठकीमध्ये महाराष्ट्रातील जलसाठा असो, धरणांची स्थिती असो, महाराष्ट्राची पावसाची स्थिती असो, या सगळ्या गोष्टींवर चर्चा करण्यात आली आणि त्याच्यातनं एक निष्कर्ष आला आणि तो शेतकऱ्यांना प्रकर्षाने त्यांनी सांगितलं. ज्या पद्धतीने मागच्या 10 दिवसापूर्वी पाऊस झाला होता, त्या पावसामध्ये असं वाटत होतं की किती दिवस पाऊस होतो काय नाही, आणि त्या पावसाच्या हिशोबाने जर आपण बघितलं तर जमिनीचा जो काही ओलावा आहे तो ओलावा अजून आपल्याला कुठं दिसत नाही आहे. आणि त्या संदर्भातील आता एक माहिती अशी आली आहे की राज्यातील शेतकऱ्यांनी जी काही आपली काळी माता आपण म्हणतो, काळी धरणी माता म्हणतो, ज्याच्यातनं आपण सोनं पिकवतो, तो सोनं पिकवणारा आपला जो काही शेतकरी आहे त्या शेतकऱ्याला सांगण्यात आलं आहे की पाऊस हा म्हणजे कृषी विभागाने आणि हवामान विभागाने सांगितलं आहे की राज्यामध्ये जो काही पाऊस आहे तो पाऊस 13 ते 14 तारखेनंतर सक्रिय होणार आहे. त्यामुळे आज उद्या कोणीही पेरणी करू नका. त्याच्यानंतर काही दिवसांनी म्हणजे 13-14 नंतर जो काही पाऊस होईल त्याच्यानंतर तुम्ही शेतीमध्ये पेरणी करा, जेणेकरून आपली जी काही दुबार पेरणीची जी काही संकट असतं आपल्या शेतकऱ्यांवर नेहमीच संकट असतं. नैसर्गिक आपत्ती असो, शासन असो, प्रशासन असो, सगळे शेतकऱ्यांना संकटात टाकत असतात. शेतकऱ्यांची कोणी बाजू घेत नाही, शेतकरी नेहमीच आपला अडचणीत असतो आणि अशा शेतकऱ्यांना आता फक्त आणि फक्त बोलबच्चन म्हणजे ठीक आहे, तुम्ही असं करू नका, तुम्ही तसं करू नका, हे करू नका, ते करू नका, पैशांची अपेक्षा करू नका, मदतीची अपेक्षा करू नका, फक्त आम्ही तुम्हाला इशारा देतोय. तो इशारा या सरकारने आपल्याला दिलेला आहे. आणि आता 13-14 तारखेनंतर जो काही मान्सून आपला सक्रिय होणार आहे त्या मान्सून नंतर शासनाने आपल्याला सांगितलं आहे, कृषी विभागाने सांगितलं आहे की त्याच्यानंतर तुम्ही पेरणी करा. तर व्हिडिओ हाच होता की अजून देखील पेरणी करू नका, कारण की हा जो पाऊस झाला आहे, या पावसाने आपल्या धरणी आईचं जे काही पोट आहे ते पोट अजून भरलेलं नाही आहे. पाणी जेवढा पाहिजे तेवढा पाणी नाही आहे. नक्कीच एक पाऊस आला, दोन पाऊस आला तर नक्कीच तुम्ही तुमच्या शेतात पेरणी करू शकता, जेणेकरून आपल्यावर दुबार पेरणीचं संकट येणार नाही. माझ्याकडनं हा जो काही आपल्या काळ्या आईचा दगड आहे, ही जी काही माती आहे, या माती मी सरकारच्या अंगावर फेकतो, कारण की त्याने आपल्याला नेहमीच नेहमीच आपल्याला निराश करते. ज्या पद्धतीने प्रत्येक वेळेस मला व्हिडिओ करताना आठवण येत असते, अतिवृष्टीचं अनुदान असो, पीक विमा असो, भावांतर योजनेचं अनुदान असो, ते कुठलंच अनुदान आपल्या शेतकऱ्यांना हे शासन वेळेमध्ये देत नाही आहे. आणि म्हणूनच हा धोंडा आता शेतकऱ्यांना दाखवला पाहिजे असं मला वाटते पुढच्या इलेक्शनमध्ये. तुर्तास अजून पेरणी करू नका मित्रांनो. लाईक करा, या आपल्या काळ्या आईसाठी लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.